अरे एक बार गणेश नाईक साहब छोड़िए, और भी बहुत सारे मंत्री आने वाले हैं, तो आप क्या ये बोलेंगे क्या? जी देखिए, बाकी बातें नहीं, युति का मैंने बताया, युति धर्म निभाने को तैयार है। युति के हिसाब से जो है हम अपना प्रस्ताव पे मान्य करना नहीं मान्य करना दोनों पार्टी का निर्णय होता है। मान्य होगा तो ठीक है, नहीं तो अकेला। लेकिन अकेले की तैयारी तो शुरू करे, ऐसा थोड़ी कि वो लास्ट के दिन निकलेंगे और तैयारी करेंगे। तैयारी तो सभी की होती है, हमारी भी तैयारी है, उनकी भी तैयारी है। क्या उनके लोग हमारे यहाँ मेहनत नहीं कर रहे क्या? कर रहे।
मराठी,
आता है शेवटपर्यंत मराठी।
मैंने पिछले सप्ताह सुना, सवाल सबसे बड़ा यही खड़ा हो रहा है कि एक तरफ आप विधायक है, ठीक है, 145 146 के प्रताप सरनाईक, वो बन गए हैं कैबिनेट मंत्री। वो कैबिनेट मंत्री आकर के जिस तरह से उनसे भी पिछली मैंने देखी थी प्रेस कॉन्फ्रेंस कि वो इंटरेस्टेड रहते हैं 145 में और क्या ज्यादा काम किया जाए। उसी तरह से अभी हमें देखने को मिला कि 146 में आप भी पहुंच गए। तो ये जो तलखियां हैं आप दोनों के बीच, क्या ये आने वाला जो नगर सेवा का चुनाव है वहीं तक ही है या ये तलखियां थोड़ा सा पर्सनल हो गई है?
देखिए, वो क्यों कर रहे, क्या कर रहे, ये इसका जवाब तो वही दे पाएंगे। हमने कोई सरनाईक साहब के खिलाफ या सरनाईक साहब को टारगेट करके काम नहीं करे। उस क्षेत्र के अंदर चारों कॉर्पोरेटर भारतीय जनता पार्टी के, वहां की समस्या समय समय पे निवारण हुई, कुछ बची हुई थी उसको भी पीछे लग के करने का प्रयास किया, ये उसका प्रयास है, आप समझ के चलिए। क्योंकि नगर सेवक जब वापस जाएगी जनता सवाल पूछेगी, तो जितना ज्यादा हमने कमिटमेंट किया वो डिलीवर करके जाए, तो ये भी उसका एक हिस्सा था। कोई शिवसेना या सरनाईक साहब या 146 ये कोई विषय नहीं है। चला मराठीमध्ये बोलूया।
एक मेरा सवाल है,
मराठी, मराठी।
मेहता जी,
चला मराठी।
भाजपा ने सांसद नरेश म्हस्के को जिताने के लिए एड़ी चोटी का जोर लगाया। आज मीरा भाईंदर की जनता नरेश म्हस्के को तलाश कर रही है। जिस तरीके से आप सरनाईक साहब को, गणेश नाईक साहब को यहाँ ला रहे हो, क्या इस तरीके से जनता की समस्या जो केंद्र सरकार से रिलेटेड है नरेश म्हस्के को लाएंगे?
देखिए, नरेश म्हस्के जी हमारे अलायंस के एमपी है, उनका कर्तव्य बनता है और हमें भी बुलाने में कोई आपत्ति नहीं है। जिस काम के लिए शिवसेना भारतीय जनता पार्टी ने एक साथ मिलके वोट मांगे थे उनके लिए, इसलिए स्वाभाविक है आज भी जब केंद्र सरकार से रिलेटेड काम होते हैं तो कुछ काम के लिए फोन करता हूँ। उदाहरण से रेलवे के लिए रिजर्वेशन चाहिए, मैं करता हूँ। रेलवे से रेलवे सॉरी केंद्र से कुछ होता है मैं उनसे बात करता हूँ, इसमें गलत क्या है, समझ के चलिए।
सर, शहर को पानी कब
एक तो इसमें कोई गलत नहीं है कि हम क्या कर रहे हैं। मैं सरनाईक साहब को भी अगर फोन करूं, वो मंत्री खाते के है, तो उसमें गलत क्या है? सरकार का हिस्सा है। हमारी जो यहाँ की राजनीतिक जो भी पार्टी का निर्णय होगा, लेकिन सरकार में तो एक साथ है। कल उनका काम मुझसे हो सकता है, मेरा काम मुझसे हो सकता है, इसमें गलत क्या है?
लेकिन दर्शन दुर्लभ हो गए मीरा भाईंदर की जनता को। भाजपा ने सपोर्ट किया है ना, कहीं ना कहीं जिम्मेदारी बनती है भाजपा की।
चला, आज या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. आजची बैठक मध्ये आपण आले त्याबद्दल आपला मनापासून स्वागत आणि धन्यवाद. आजचा विषय आहे की सरकार आपला द्वारी. मीरा भाईंदर हा ठाणा जिल्ह्यामध्ये येतो आणि ठाणे जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाने विधिवत माननीय नामदार मंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांना संपर्क मंत्री म्हणून त्यांचे नेमणूक केलेली आहे. तसेच या आता महानगरपालिकाचे निवडणूक सुद्धा आहे, त्यामध्ये त्यांना ठाणे जिल्ह्याचे प्रभारी केलंय आणि मीरा भाईंदर ठाणे जिल्ह्यामध्ये येतात. मीरा भाईंदरचे अनेक प्रश्न आहे जे काही ना काही कारणाने लांबलेले सामान्य जनतेचे, त्याला जाग्यावर निर्णय मिळावं म्हणून माननीय गणेश नाईक साहेब शनिवारी सकाळी 11 वाजे ते 4 वाजेपर्यंत, शनिवार म्हणजे 15 नोव्हेंबर 4 वाजेपर्यंत अप्पासाहेब धर्म अधिकारी हॉल, आपल्या सेव्हन स्क्वेअर स्कूलचा बाजूचं, त्या हॉलमध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत सॉल्ट डिपार्टमेंट असतील, फॉरेस्ट डिपार्टमेंट असतील, सोसायटी रजिस्ट्रार असतील, तहसील डिपार्टमेंट असतील, रेव्हेन्यू डिपार्टमेंट असतील, कलेक्टरची लोक असतील, पोलीस प्रशासन असतील, महापालिका असतील, अजून कुठल्या ज्या ज्या डिपार्टमेंट ह्या सरकार महाराष्ट्र त्या सर्व डिपार्टमेंटचे उच्च अधिकारी असणार आहे की जाग्यावर लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न हा चालू आहे. त्या पद्धतीने अनेक लोकांना प्रश्न आपल्या माध्यमातून या शहरात हा दरबार फक्त आणि फक्त जनता दरबार केवळ मीरा भाईंदरचा नागरिकांसाठीच आहे की त्या लोकांनी आपले प्रश्न घेऊन यावे आणि जाग्यावर त्याचा मार्ग काढण्यात येईल. आपल्या माध्यमातून सर्व मीरा भाईंदरची शहराच्या जनताला आम्ही आवाहन करतो, विनंती करतो आणि त्यांचा पण हा तुमच्या माध्यमातून मेसेज जावा.
सर, निवडणूक तोंडावर आहे म्हणून हे जनता दरबार इथे लावला असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही बघा, जनता दरबार दर बुधवारी मी या पार्टीने ठरवलं की दर आठवड्यात एक दिवस तरी किमान जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे. त्यावेळी दर बुधवारी या ठिकाणी आम्ही जनता दरबार घेतो. साधारण दर दरबारमध्ये 400-500 लोक असतात. त्यांचे प्रश्न आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आणि मेजॉरिटी आम्ही सोडवतो.
तरी पण कामाला गती देण्यासाठी सरकार आपल्या द्वारी येत आहे, तर स्वाभाविक आहे, ज्या कुठे अडकलेले असेल त्या प्रश्नाला सगळे अधिकारी एका टेबलवर भेटल्यावर ते काम प्रश्न सुटून जातो. बरेचदा होतो की या अधिकारी त्या अधिकारी आता जाग्यावरच सगळे असले की चट मंगनी पट ब्याह, त्या हिशोबाने फट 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 दोन्ही अधिकारी तुमचं काय म्हणणं, तुमचं काय म्हणणं, प्रश्न सोडवा, या पद्धतीचं काम होणार आहे.
साहेब, जनता दरबार जनता
पश्चिमेचे काही वन विभागमध्ये गेलेले आहेत, त्याच्यासाठी एक बैठक झालं होतं, त्याच्यावर काय?
बघा, मीरा भाईंदर हद्दीमध्ये फॉरेस्ट लागून आता वनमंत्री मान्य गणेश नाईक साहेब आहेत, त्यांच्याकडे सुद्धा मीरा भाईंदरचे अनेक विषय गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होतं. भाईंदर वेस्ट एरिया असेल, पेनकरपाडा ते उत्तनपर्यंत ते आपलं स्टेशनपर्यंत ज्या भागात स्लम आहे त्या सगळं भूमीला मँग्रोव्ह खाली येते, त्या हिशोबाने त्याला फॉरेस्ट डिक्लेअर केलं गेलं. हे डिक्लेअर करताना त्यामध्ये ज्यावर झोपडपट्टी किंवा चाल आहे त्यालाही फॉरेस्ट डिक्लेअर केलं. त्या कारणाने तिकडे टॉयलेट बांधता येत नाही, काही करता येत नाही, कुठलाही निर्णय घेता येत नाही. म्हणून गणेश नाईक साहेबांकडे त्या विषयावर परवा बैठक झाली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं, जिकडे वस्ती आहे तेवढा एरिया तुम्ही वगळा आणि तशा प्रकारचा त्यांना आदेश दिले. त्याचप्रमाणे मीरा भाईंदरला हायवे पट्टाला आदिवासी पाडे आहेत, बरसोवा असतील, चेना असतील, काजूपाडा असतील, इतर गाव असतील, त्या गावामध्ये शमशानभूमीचा विषय असेल, पायवाटचा असेल, रस्ता असेल, स्ट्रीट लाईट असेल, गटर या फॉरेस्टनी बाधित असल्या त्या ठिकाणी महापालिकेला काम करता येत नाही. तर त्या दिवशी महापालिकेचे अधिकारी, सगळ्या फॉरेस्टचे अधिकारी या सर्वांनी मिळून बैठक घेतली आणि नाईक साहेबांनी स्पष्ट सांगितलं की येणाऱ्या 7 दिवसामध्ये ही परवानगी द्यावी. त्या परवानगी त्या बैठकीच्या अनुषंगाने काल फॉरेस्ट डिपार्टमेंटनी आदिवासी पाडामध्ये व्हिजिट सुद्धा केली आणि आम्हाला संपूर्ण खात्री आहे 7 दिवसामध्ये आदिवासी पाडा जे 146 मध्ये हायवे पट्टाला आहे त्या प्रश्न येणाऱ्या जे गेल्या 4-5 वर्षापासून प्रश्न प्रलंबित होते.